शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त श्रद्धा या आप माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सकाळी माझं सात ते रात दुपारी एकपर्यंतचं रुटीन दाखवणार आहे. तर मी रोज सकाळी दर दररोज काय करते, तर पहिल्यांदा मी आता तुम्हाला मी सूर्याचं दर्शन दाखवलेलं आहे. हे माझं छोटी ही माझी छोटीशी गॅलरी आहे. इथे फुलांची झाडे आहेत, म्हणजे गुलाबांची रोपं वगैरे. मी आता तुळशीला पाणी अर्पण करून घेते. माझ्याकडे बेलाचं छोटंसं झाड आहे, शमीचं झाड आहे. सूर्यनारायणांना पा जल अर्पण करते. त्यांना तिथं हळद कुंकू लावून वगैरे दिवा लावून घेते, धूप दीप दाखवते त्यांना. तर हे रोज माझं दिवस दिवसभराचं रुटीन आहे, म्हणजे दिवसाची सुरुवात माझी इथून होते. तर आता तुम्ही बघू शकता तुळशीला माझा दिवा लावून झालेला आहे. मी रोज तुपाचाच दिवा लावते. सकाळ संध्याकाळ माझा दिवा लावलेला असतो, धूप वगैरे दाखवलेलं असतं, सूर्यनारायणांना जल अर्पण केलेलं असतं. अशा प्रकारे माझं अशा प्रकारे माझी सुरुवात होते. तर नंतर मी देव घासायला घेतले. देव पितांबरीनेच घासते शक्यतो, कारण कधीतरी पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तरी देव खूप चांग स्वच्छ करायचे चांगले. म्हणजे कसं देवांना बघितलं की आपलंसुद्धा मन प्रसन्न राहतं. त्यामुळे मी पितांबरीने देव घासून घेते, म्हणजे एकदम स्वच्छ निघतात. तुम्हाला दा नंतर पुढं दाखवेल मी कसे निघालेत देव सगळे. तर अशा प्रकारे मी सगळे देव घासून घेते आणि स्वच्छ धुवून वगैरे घेते त्यांना. आणि माझ्याकडे मंगल कलश पण मी स्थापन करते. तुम्हाला जर का मंगल कलशाची कलशाची स्थापना करायची असेल तर तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी मंगल कलशाची सुद्धा स्थापना करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे देव घासून घ्यायचे आहेत. मंगल कलशाची स्थापना करायची आहे त्या दिवशी. तर सगळे देव वगैरे घासून झाल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून ठेवायचे आहेत, एका फडक्यांवरती ठेवायचे आहेत आणि मग आपल्याला देवघरात स्थापन करायचे आहे. आणि पहिल्यांदा मग तर पण त्याआधी मी काय करते, सगळे देव घासून वगैरे स्वच्छ, बघा तुम्हाला दिसेल माझे सगळे देव घासून स्वच्छ पुसून झालेले आहेत. हा मंगल कलशातला नारळ आहे, कलशाचा नारळ आहे. म्हणजेच आपल्या कुल आपल्या मंदिरात जर का कुलदैवत नसेल देवघरात तर आपण ह्याची स्थापना करायची, ते आपल्या कुलदेवीसारखंच आहे. तर त्यासाठी आपल्याला एक नारळ, एक एक नाणं, एक सुपारी लागेल. तर अशा प्रकारे आपण सगळं ते मंगल कलशामध्ये करू शकतो. त्याचा व्हिडिओ मी नंतर तुम्हाला दाखवेल, हवा असल्यास तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी देवघर स्वच्छ करून घेते आता. माझ्या देवघरात अशा तीन पायऱ्या आहेत. मी हे देवघर मी बनवून घेतलेलं आहे, कारण मी एक फोटो पाहिला होता, मला ते खूप देवघर आवडलं होतं. आतमध्ये कप्पे वगैरे सुद्धा होते. म्हणलं सगळं सामान त्या देवघराचं पण सगळं सामान आपल्याला देवाऱ्याच्या तिथंच ठेवता येतं, इकडे तिकडे हात लागणार नाही कोणाचा. तर त्याप्रकारे मी हे देवघर बनवून घेतलेलं आहे. माझ्या देवघरामध्ये वरती गायत्री मंत्र आहे लिहिलेला, खाली शुभ लाभ आणि दोन कलश आहेत.
तर ह्या माझ्या देवघराचे तीन पायऱ्या आहेत देव्हाऱ्यात. तर आता त्या पायऱ्या काढता पण येतात बाहेर, म्हणजे खूप स्वच्छ करता येतं चांगलं. तर मी हे झाडू आहे तो बारीक देवघराचाच आहे माझा, देवांसाठीच वापरते मी तो. तर जर का त्या ह्याच्यामध्ये फटीमध्ये जर का जाळी वगैरे झाली असेल ना तर ते झाडूने ते जाळी वगैरे सगळं काढून घेते. आणि आपण धूप वगैरे लावतो ना त्याची त्याचा धूर जो राहतो तर त्या धुराने कसं होतं, का काजळी तयार होते किंवा जाळ्या वगैरे तयार होतात ना, तर त्यामुळे मी ते साफ करून घेते असं सगळं. आणि रांगोळी आपण काढतो त्याची रांगोळी थोडी थोडी कधी कधी त्या पायऱ्यांच्या आतमध्ये असं झाडून घेताना जाते, त्यामुळे ही थोडीशी रांगोळी दिसते आता तुम्हाला पांढरी पांढरी. तर हे सगळं साफ करून घेऊन मी एक एक फडक्या फडकं ओलं करून सुद्धा आता ते पुसून घेते सगळं, जेणेकरून ते त्याच्यात धूळ बसलेली असेल तर ते स्वच्छ दिसेल. तर असं महिन्यातून एकदा पंधरा दिवसांनी करत जा, म्हणजे आपल्यालासुद्धा खूप स्वच्छ वाटतं. जर का ते घाण राहिलं तर म्हणजे आपलंसुद्धा मन प्रसन्न निगेटिव्ह होऊन जातं आणि ते घाण तशामध्येच आपल्याला देवपूजा करणं पण नको, देवपूजा करायला पण नको वाटतं. मी पायऱ्या वगैरे स्वच्छ करून घेतल्यात, आता ठेवून घेते पायऱ्या, ते काढता येतात आणि ठेवता पण येतात. तर अशा प्रकारे हे पायऱ्या वगैरे काढून घेऊन पुसून झालं पुसून घेतलेलं आहे मी देवघर. आता त वस्त्र अंथरून त्याच्यावरती मी तांदूळ ठेवलेले आहेत, तिथं दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, त्याच्यावरती हळद कुंकू टाकून मग मी दिवा ठेवते आणि मग दिव्याची सुद्धा पूजा करते आणि मग मी नंतर देव ठेवायला सुरुवात करते. हा मंगल कलश आहे, एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवून त्याच्यावरती हळद कुंकू टाकून मग कलशामध्ये हळद कुंकू, अक्षदा, सुपारी आणि एक रुपयाचा नाणं टाकून मग नारळ ठेवायचा. अशा प्रकारे हा म हा मंगल कलश आहे. आणि याची स्थापनासुद्धा तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी करू शकता. तो आपल्या डाव्या हातालाच ठेवायचा असतो, आपल्या डाव्या हाताला ठेवायचा. आता इथं तुम्हाला माझा फ्रंट कॅमेरा असल्यामुळे ते उलटी बाजू दिसते. तर स्वामींचा फोटो तुम्ही बघू शकता, मी आता स्वच्छ करून घेतलेला आहे आणि त्यांना मी चंदन लावते. हे पिवळ्या रंगाचं चंदन आहे, खूप छान वास येतो ह्याचा. तर हे चंदन वगैरे लावून झाल्यावरती मी फोटो वगैरे वरती ठेवून देते आणि नंतर मी सगळे देव ठेवते. देवाची मांडणीसुद्धा त्यांच्या पायरीनुसार केलेली आहे. म्हणजे सर्वप्रथम पहिला आपण आपलं कुलदे दैवत ठेवायचं, मग गणपतीची मूर्ती सर्वप्रथम गणपती कुलदैवत आणि आपल्या उजव्या हाताला महादेवाची पिंड, गायवासरूची मूर्ती आणि विठ्ठल रुक्मिणी आणि शंखसुद्धा आपण तिथं खाली ठेवायचा, कारण मी वरती ठेवलेला आहे शंख, मला खाली त्याचं स्टँड अजून भेटलेलं नाही आहे छोटंवालं, तर मग मी खालीच त्याची स्थापना करणार आहे. आणि आपल्या डाव्या हाताला सगळे देव देवींचे मूर्ती ठेवायची. तर अशा प्रकारे हे सगळं माझं देवघर दे मूर्त्या मी ठेवलेल्या आहेत. तर देवांची मांडणीसुद्धा त्यांच्या पायरीनुसार आहे. आणि माझ्याकडे श्रीयंत्र आहे, श्रीयंत्र मधोमधच ठेवायचं असतं आणि कासवसुद्धा आहे, तो पण मधोमधच ठेवायचा आहे. त्याच्यावरती मी कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहे, जेणेकरून की लक्ष्मीला आपण एकशे आठ कमळ फुल अर्पण केलेत असं त्याचं महत्त्व आहे. तर असं सगळं ठेवते. आणि मी देवींच्या समोर म्हणजे आपल्या डाव्या हाताला मी तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करते. मी रोज तुपाचा दिवा, तेलाचा दिवा आणि धूप लावत असते. म्हणजे तुपाचा दिवा शक्यतो अस असतोच लावलेला. तर मी आता आरती वगैरे करून घेते. आता हे तुम्हाला डाव्या हातानेच दिसता दिसत आहे, पण मी उजव्या हातानेच पूजा करते. माझा फ्रंट कॅमेरा आहे. तर आता तुम्ही बघू शकता माझ्या देव्हाऱ्यात कोणते कोणते देव आहेत आणि मी कशी मी त्यांची मांडणी केलेली आहे देवांची. आणि माझ्याकडे दक्षिणावर्ती शंख आहे, तो दक्षिणावर्ती शंखच आपल्या देव्हाऱ्यात ठेवायचा असतो, दुसरा कोणता शंख ठेवायचा नाही. त्यात पाणी भरून ठेवायचा आहे, तो रिकामा ठेवायचा नाही आहे. आणि हा असं म्हणजे माझ्या सासऱ्यांचा फोटो आहे, त्याच्या पुढे दिवा लावते. बालाजीची मूर्ती आहे, ती मी बनवून घेतलेली आहे. मूर्ती म्हणजे त्याचा फोटो तो बनवून घेतलेला आहे. बाहेर उंबरठ्यावरती रोज अशी रांगोळी काढलेली असते आणि वरती माझ्या ह्याच्यावरती तोरणसुद्धा आहे. चहा तयार झालेला आहे, मिस्टरांसाठी औषध तयार झालेलं आहे, कुकर लावलेला आहे एकीकडे. आता मी गवारची भाजी करते. सकाळी मी काहीतरी आपलं सुकी भाजीच करत असते शक्यतो, कारण सकाळी मुलांना टिफिन वगैरे न्यायचा असतो, त्यामुळे मी शक्यतो सुकी भाजीच करते. रात्री आम्ही रस्सा भाजी करतो काहीसुद्धा. तर सुकी भाजी आपली गवारची तयार आहे. तर अशी साधी सोपी आणि पटकन अशी तयार होणारी. आणि मी सकाळची तयारी आदल्या दिवशीच करून घेते, कारण भाज्या वगैरे निवडून झालेल्या असतात. आठवडाभरच्या भाज्या आणल्या की तेव्हाच ते निवडून ठेवते मी भाज्या. तर अशा प्रकारे भाज्या वगैरे निवडून झाल्यावरती त्यामध्ये बघा हे मीठ मीठ हे वापरते. हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर मीठ आहे. हे मीठ वापरायचं जेणेकरून आपल्या श आपल्या शरीराला त्रास होणार नाही. ते पांढरवालं मीठ आहे, त्याने खूप खूप त्रास होतो. तर हे कोणतं मीठ आहे मी तुम्हाला सांगेल नंतर. आणि हे आहे मी सुक अजून एक भाजी करते. थोडेसे बीन्स उरले होते, म्हणलं आपलं नुसतं मसाला फ्राय करावं म्हणून हे असं मसाला टाकून आपलं फ्राय करून घेते. तर ही एक भाजी रेडी आहे. तर मुलांसाठी म्हणलं तर बीटरूटचा पराठा पुऱ्या केलेल्या आहेत मी, त्या पुऱ्या पण तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे माझं सगळं सकाळचं रुटीन असतं आणि पटपट होतं. मी नऊ वाजता स्वयंपाकाला लागते. सातला उठून सात ते नऊपर्यंत माझं मुलांना क्लासला सोडणं आणि देवपूजा वगैरे सगळं नऊपर्यंत होतं. तिथून नंतर स्वयंपाक असतो. बीटरूटच्या पुऱ्या तयार आहेत. आता जेवणात काय काय आहे तर तुम्ही बघा, चपाती, गवारची भाजी, सॅलड असतं काही पण, काकडी, टोमॅटो, गाजर वगैरे काही पण असतं. बीटरूट आणि लोणचंच दिलेलं आहे त्यानुसार, त्याप्रमाणे थोडंफार आपलं तोंडी लावायला. तर अशा प्रकारे माझं सकाळचं रुटीन होतं. साडे अकरापर्यंत आम्ही जेवाय जेवण होतं आमचं सकाळी. आम्ही नाश्ता वगैरे नाही करत, डायरेक्ट जेवायला बसतो, कारण मुलांना माझ्या अकरा वाजता सव्वा अकरा वाजता शाळेत जायचं असतं, त्यांची बस येते सव्वा अकराला, त्यामुळे माझा स्वयंपाक आधीच रेडी होतो. तर आत्ता साडे अकरा झालेले आहेत, मुलं पण गेलेले आहेत. आणि हा पसारा बघा आमच्या घरातला. तर आता मी हा लगेच आवरून घेते. तर आत्ता आवरून झालेला आहे पसारा, तुम्हाला लगेच दाखवला आहे तो. आणि आत्ता बघा किती वाजलेत. माझे भांडे वगैरे सगळे घासून झालेले पण आहेत, ओटा बिटा स्वच्छ धुवून झालेला आहे, गॅस पण मी रोज स्वच्छ धुते. तर अशा प्रकारे ही सगळी भांडी आहेत. तर अशा प्रकारे आता पावणे एक झालेले आहे आणि माझं सगळं कामसुद्धा झालेलं आहे. तर अशा प्रकारचेच माझं सगळं रुटीन असतं. जर का पटपट केलं तर लवकर होतं आणि आधीच तयारी आदल्या दिवशी केली तर स्वयंपाकालासुद्धा वेळ लागत नाही. तर हे माझं सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंतचं रुटीन आहे. जर का तुम्हाला हे आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगायला विसरू नका. तर असंच परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye. Shri Swami Samarth.